नमस्कार, मी सूरज बादाडे आज दुसरा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. आपण महिन्याला किती कमवतो हे महत्त्वाचं नाही आहे, पण आपण किती योग्य पद्धतीने खर्च व बचत करतो हे अधिक महत्त्वाचे आहे. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत महिन्याचे बजेट कसे तयार करावे. चला तर पाहूया. पहिला मुद्दा, उत्पन्नाची नोंद करा. जी काही इन्कम येते त्याची नोंद करा. सर्व उत्पन्नाचे स्रोत लिहून ठेवा, पगार, व्यवसाय, भाडे इत्यादी. त्यामुळे महिन्याला हातात येणारा एकूण रकमेची कल्पना येईल. निश्चित खर्च, फिक्स्ड एक्सपेन्सेस. घरभाडे, ई एम आय, बी वीज बिल, मुलांची फी असे महिन्याला हमखास होणारे खर्च वेगळे लिहा. बचत प्रथम, पे your self first. उत्पन्नाच्या किमान ट्वेंटी पर्सेंट रक्कम बचत किंवा गुंतवणुकीसाठी बाजूला ठेवा. उरलेल्यातूनच खर्च करायचा ठरवावा. बदलणारे खर्च, व्हेरिएबल एक्सपेन्सेस. किराणा, पेट्रोल, फिरणे, मनोरंजन यांसाठी ठराविक बजेट ठेवा. शक्य तितका खर्च नोंदवा आणि मर्यादेत राहा. आकस्मिक निधी, एमर्जन्सी फंड. प्रत्येक महिन्यात थोडी रक्कम एमर्जन्सी फंडसाठी ठेवा. यामुळे अचानक लागणाऱ्या खर्चात अडचण येणार नाही. पुनरावलोकन, रिव्ह्यू बजेट. महिन्याच्या शेवटी बजेट तपासा. कुठे जास्त खर्च झाला, कुठे बचत वाढवता येईल हे बघा. आता शेवट, कन्क्लुजन काय आहे की लक्षात ठेवा, बजेट म्हणजे बंधन नाही, तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्ग आहे. आजपासूनच आपण मासिक बजेट तयार करा आणि भविष्य सुरक्षित करा. या व्हिडिओपुरतं इतकंच. Thank you so much.